नमस्कार, आज आपण गौरी आगमनाच्या दिवशी केला जाणारा भाजी भाकरीचा नैवेद्य कसा करायचा ते पाहणार आहोत. गौरी आगमनाच्या दिवशी अगदी साधा सिंपल भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर ज्वारीची भाकरी परफेक्ट कशी करायची त्यासाठी काही टिप्सही दिलेले आहेत. त्याचबरोबर ताटामध्ये मी तळणीचे मोदक, डाळ भात व पापडही दिलेला आहे. चला तर आता आपण साधा सिंपल गौरी आगमनाचा नैवेद्य कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. इथे मी एक जुडी शेपूची भाजी घेऊन ही शेपूची भाजी साफ करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ही भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये मोठा एक चमचा तेल गरम करून घेतलेले आहे व ह्यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आपण ठेचून ॲड करून घेणार आहोत. तुम्ही जर लसूण खात नसाल तर इथे तुम्ही लसूण स्किप केला तरी चालेल. लसूण थोडासा परतून घेणार आहोत आपण तेलावरती व त्यानंतर इथे मी तीन हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, तीही इथे ॲड करून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण व मिरची व्यवस्थित भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण भाजी ॲड करून घेणार आहोत. ही भाजीही आपण तेलावरती एक मिनिटासाठी छान अशी परतून घेणार आहोत. भाजी छान परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. मीठ ॲड करून घेतल्यानंतर ही भाजी एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत. भाजी मिक्स करून झाल्यानंतर ह्यावरती आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफेवरती ही भाजी छान शिजली जाते. वाफ काढून झाल्यानंतर ही भाजी एक वेळेस आपण छान मिक्स करून घेणार आहोत व त्यानंतर ह्यामध्ये मी दोन टेबलस्पून मटकीची डाळ भिजत घातलेली आहे. ही मटकीची डाळ ही आपण भाजीमध्ये ॲड करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मटकीची डाळ नसेल तर तुम्ही इथे मुगाची डाळ ॲड करून घेतली तरी चालेल. डाळ ॲड करून झाल्यानंतर ही भाजी एक वेळेस मिक्स करून परत एकदा आपण वाफ काढून घेणार आहोत. इथे एक छान अशी आपण वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढून झाल्यानंतर इथे आपण ही भाजी छान अशी मिक्स करून घेणार आहोत व थोडीशी भाजी आपण चमच्यावरती घेऊन ही भाजी शिजली का एक वेळेस चेक करून घेणार आहोत. भाजी अगदी सॉफ्ट अशी हाताला लागत आहे, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. ही भाजी आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. इथे आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाकरी तयार करून घेऊया. ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण थोडे थोडे पाणी ॲड करून इथे आपण पीठ मळून घेणार आहोत. लागेल तसेच आपण ह्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे आहे. इथे आपण हात ओला करून हे पीठ व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना हाताच्या ह्या बाजूनीच आपण हे पीठ व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहे. त्यामुळे भाकरी आपली सॉफ्ट होते व पटकन फुलली जाते. अगदी टम्म अशी फुललेली भाकरी तयार होते. त्यासाठी पीठ मळून घेणे खूप गरजेचे आहे. पीठ जर व्यवस्थित मळले नाही तर भाकरी आपली बिलकुल चवदार होत नाहीये, अगदी पिटाळ पिटाळ अशी भाकरी लागते. तर त्यासाठी ही प्रोसेस करून घेणे खूप गरजेचे आहे. इथे आता आपले पीठ व्यवस्थित मळून झालेले आहे. ह्यातला आता आपण छोटासा गोळा काढून घेणार आहोत. ज्या साईजची भाकरी पाहिजे आहे त्या साईजचा इथे आपण गोळा साईडला काढून घेणार आहोत व बाकीचे पीठ आपण साईडला ठेवून देणार आहोत. सुरुवातीला हा गोळा आपण दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा रोल करून त्यानंतर हलकासा असा थापून घेणार आहोत.
व दोन्ही हाताच्या मध्यभागी घेऊन व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे हातावरती थोडासा पसरून घ्यायचा आहे. असे केल्यामुळे भाकरी पटकन थापता येते. ताटावरती थोडेसे कोरडे पीठ घेऊन त्यावरती ही भाकरी आपण अलगद हाताने थापायची आहे. भाकरी ही आपण बाहेरच्या दिशेने अशी राऊंड राऊंड करत पसरून घेणार आहोत. पीठ जर हाताला थोडेसे ओलसर वाटले तर हाताला आपण कोरडे पीठ घेऊन ही भाकरी व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना साईडच्या कडा जर चिरल्या असतील तर आपण हलक्या हाताने ह्या साईडच्या कडा ही भाकरी थापत थापतच त्या पॅक करून घेणार आहोत. इथे आता आपली भाकरी छान अशी थापून झालेली आहे. भाकरी उचलताना सुरुवातीला आपण ही भाकरी डाव्या हातावरती घेणार आहोत. त्यानंतर लगेच भाकरीच्या खाली आपण उजवा हात घालून ही भाकरी दोन्ही हातावरती अशी व्यवस्थित घेऊन अलगद हाताने आपण ही भाकरी तव्यावरती सोडून देणार आहोत. इथे मी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे व त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. ह्यावरती आता आपण अलगदपणे भाकरी सोडणार आहोत. भाकरी सोडताना अगदी अलगद अशीच सोडायची आहे. भाकरी जर पटकन आपण तव्यावरती सोडली तर मध्यभागी तेवढीच भाकरी अशी लालसर बनते व कच्ची राहते. तर त्यासाठी अलगद भाकरी सोडून त्यानंतरच हलक्या हाताने पूर्ण भाकरीला आपण पाणी लावून घ्यायचे आहे. तवा जर गरम झाला नसेल व त्यावरती जर भाकरी घातली तर भाकरी ही कच्ची राहते व भाकरीनंतर कितीही भाजण्याचा प्रयत्न केला तर आहे अशी कच्ची राहते व काही वेळानंतर ती भाकरी अगदी वाताड अशी बनते. इथे आता भाकरीचे पाणी सुकलेले आहे. आता आपण ही भाकरी पलटून घेणार आहोत. पूर्ण पाणी सुकल्यानंतरच भाकरी पलटून घ्यायची आहे. भाकरी पलटून झाल्यानंतर इथे आपण गॅस मीडियम टू लो ठेवणार आहोत. सुरुवातीला मीडियम टू लो गॅसवरती भाकरी भाजून घ्यायची व त्यानंतर आपण हाय फ्लेम केली तरी चालेल. भाकरी भाजून झाल्यानंतर साईडने अशा छान कडा सुटतात. कडा सुटल्यानंतरच ही भाकरी आपण उचलून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही भाकरी बऱ्यापैकी भाजलेली आहे, पण ज्या बाजूने ही भाकरी कच्ची राहिलेली आहे त्या बाजूने आपण ही भाकरी तव्यावरती अशी फिरवत फिरवत घेणार आहोत व सगळ्या बाजूने ही भाकरी छान अशी भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता भाकरी अशी छान भाजलेली आहे. आता ही भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने ही भाकरी कडेपर्यंत अशी खमंग भाजलेली आहे. अशी सगळ्या बाजूने भाजलेली भाकरी चवीला अगदी खमंग अशी लागते. भाकरी पलटी केल्याबरोबरच तुम्ही बघू शकता ही भाकरी टम्म अशी फुललेली आहे. अगदी पुरीसारखी ही भाकरी फुलली जाते. त्यामुळेच भाकरी भाजताना सर्वात आधी भाकरीची खालची बाजू व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजताना बिलकुल गडबड करायची नाही. इथे आता भाकरीच्या साईडच्या कडा थोड्याशा कच्च्या आहेत, तर ह्या कडाही आपण भाकरी फिरवत फिरवत चारी बाजूंनी छान अशा भाजून घेणार आहोत. इथे आपली सगळ्या बाजूनी छान खमंग अशी भाकरी भाजून तयार झालेली आहे. ही भाकरी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर Indian Tadka Recipe चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा. Thank you.